सर्व शिक्षकांना व अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. अ, सध्या सोलापूर जिल्हा परिषदेचा असेल, सांगली जिल्हा परिषदेचा असेल, माध्यम माध्यमाचा जो काही इश्यू होता तो इश्यू आता त्या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे. अ, सोलापूर जिल्हा परिषदेला जवळपास सौ अडतीस जे अ, नवनियुक्त शिक्षक होते त्यांना सोलापूर जिल्हा परिषदेनं तात्पुरतं त्या ठिकाणी अपात्र केलेलं होतं. सो सांगली जिल्हा परिषदेमध्ये जवळपास बारा असे स्टुडंट होते की त्यांना अपात्र करण्यात आलेलं होतं. त्याचं कारण असं होतं की उर्दू माध्यमाच्या शाळेवरती मराठी माध्यमाचे जे विषय शिक्षक म्हणून लागलेले आहेत, म्हणजे हिंदी विषय असेल, इंग्लिश विषय असेल, अ, या पदवीधर असणाऱ्या शिक्षकांच्या ज्या नेमणुका झालेल्या होत्या त्या ठिकाणी उर्दू माध्यम आणि कन्नड माध्यमाच्या शाळेवरती अ, यांची नेमणूक झालेली होती. परंतु अ, संबंधित प्रशासनाने जिल्हा परिषद सोलापूर असेल, सांगली असेल, यांनी त्या उमेदवारांना नियुक्त्या त्या ठिकाणी दिल्या नव्हत्या, त्यांना अपात्र त्या ठिकाणी केलेलं होतं. असाच प्रकार महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्हा परिषदेला झालेला आहे, परंतु त्या उमेदवारांना नियुक्त्या ह्या प्रशासनाने दिलेल्या होत्या. परंतु अ, रत्नागिरी जिल्हा परिषद असेल, अजूनही अ, मला वाटते काही तीस पस्तीस मुलं आहेत रत्नागिरी जिल्हा परिषदे जिल्हा परिषदेचे, त्या ठिकाणी तिथल्या अ, जे काही गाव आहे तिथलं जे गावकऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांना विरोध केला अशी माहिती अ, मागेच आपल्याला मिळालेली आहे. आता त्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत की नाही या संदर्भातली माहिती अपडेट्स आपण घेतलेली नाही आहे. परंतु अ, एक गोष्ट निश्चित आहे मित्रांनो की या उमेदवारांना अ, जोपर्यंत आयुक्त कार्यालयातून मार्गदर्शन मिळणार मिळालं नव्हतं तोपर्यंत यांना अपात्र ठेवण्यात आलेलं होतं. यांना अ, त्या समुपदेशनमध्ये सामावून घेणार नाही अशी स्पष्ट भूमिका ही त्या जिल्हा परिषदेने संबंधित अधिकाऱ्यांनी घेतलेली होती. ही माहिती कळाल्यानंतर सोलापूर जिल्हा परिषदेच्या उमेदवारांनी अ, त्या ठिकाणी मला बोलवलं, आम्ही गेलो. अ, deputy C deputy C O असतील, अ, शिक्षणाधिकारी असतील, ह्या सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी अ, आम्ही सम मार्गदर्शन मागवलेलं आहे, अजून मार्गदर्शन आलं नाही हे कारण सांगून त्या ठिकाणी नियुक्ती देण्यासाठी किंवा एकवीस तारखेच्या समुपदेशनाला बोलवण्यासाठी त्यांनी टाळाटाळ केली. अ, त्यानंतर दोन विद दोन चार विद्यार्थ्यांना शिक्षण आयुक्त कार्यालयात पाठवून त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी यांच्याशी बोलणं करून अ, ते पत्र लवकरात लवकर द्यावं, जेणेकरून एकवीस तारखेच्या समुपदेशनाला असेल किंवा सांगलीचं समुपदेशन असेल या उमेदवारांना त्या ठिकाणी अडचण येणार नाही ही माहिती त्या ठिकाणी दिल्यानंतर अ, तात्काळमध्ये एकाच दिवसात ते पत्र अ, दिलं, त्यांना मेल केले प्रशासनाला. आता प्रशासनाला मेल केल्यानंतर तो जो काही इश्यू आहे उर्दू माध्यमाचा, म म्हणजे मराठी माध्यमाच्या मुलं लागलेला, तो त्या ठिकाणी सॉल्व्ह झाला आहे. त्यांना आता त्या ठिकाणी समुपदेशन मिळणार आहे. परंतु आता याच्यामध्ये एक दुसरी गोष्ट अशी आहे की उर्दू माध्यमाच्या उमेदवाराने या प्रक्रियेला किंवा हे जे काही समुपदेशन होणार आहे किंवा मराठी माध्यमाचे उमेदवार त्या ठिकाणी लागले तर त्याला विरोध केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मातृभाषेतून ते मुलं उर्दू कसे शिकू शकतील, विषय शिकवतील पण ट्रान्सलेट करताना त्यांना कसं शिकवता येईल किंवा कसं शिकवलं जाईल, अशी त्यांची त्या ठिकाणी भूमिका आहे. त्यांनी जी काही भूमिका मांडलेली असेल ती भूमिका त्या ठिकाणी योग्य आहे. परंतु एक ते पाच या विषयाला जर ते सदर उमेदवार लागले तर त्या उमेदवार निश्चित ते उमेदवार निश्चितपणे शिकू शकणार नाहीत आणि एक ते पाचसाठी त्यांना करता येणार नाही. ही भूमिका ब म्हणजे ही भूमिका मी सुद्धा घेतलेली आहे. कारण एक ते पाचसाठी उर्दू माध्यमाच्या शाळेवरती मराठी माध्यमाच्या मुलं लागले तर त्यांना उर्दूमध्ये शिकवता येणार नाही हे सर्वांना माहिती आहे. परंतु सहा ते आठ जो विभाग आहे त्याला विषय शिक्षक म्हणून नेमणूक दिलेली, त्याला तो ता तेवढाच विषय त्या ठिकाणी शिकवायचा असल्याकारणाने त्या त्याची जी नियुक्ती ती पदवीधरला त्या विषय त्या विषयासाठी झालेली आहे. त्यामुळं आणि शासनाचा नियम शासनाचा जो नियम आहे त्या नियमामध्ये असं कुठंच उल्लेख केलेला नसल्यामुळं उर्दू माध्यमच्या उमेदवारांना त्या ठिकाणी जाता येणार नाही. त्यांना सर्वात पहिले तो नियम बदलावा लागेल. नियम बदलल्यानंतरच त्यांना सहा ते आठ असेल किंवा उर्दू माध्यमाच्या जिथं जिथं शाळा असतील तिथे फक्त उर्दू माध्यमाचे विषय शिक्षक किंवा उर्दू माध्यमाच्या भाषेतून शिक्षण झालेल्या उमेदवारांनाच घेता येईल अशा पद्धतीचा शासनाचा कुठलाही नियम नसल्याकारणाने सहा ते आठ विषयासाठी मराठी माध्यमाचे उमेदवार त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्यामुळं तिथे जरी विरोध केला गेला असला तरी कोर्टाच्या कोर्टाच्या माध्यमातून त्या उमेदवाराला त्या ठिकाणी नियुक्ती मिळू शकते, कारण तो नियम नाही आहे. त्यामुळं उर्दू माध्यमांच्या जे काही बांधव आहेत त्यांना एक एवढं सांगणं आहे की जर तुम्हाला अशा पद्धतीनं म्हणजे हा जो काही नियम आहे या नियमाचा अडथळा असेल किंवा हा नियम चुकीचा वाटत असेल तर निश्चितपणे यासाठी तुम्हाला शासन स्तरावरती पाठपुरावा करावा लागेल, मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा करावा लागेल. जर असा पाठपुरावा करण्यात आला किंवा असं झालं तर त्यांच्याकडनंच या ठिकाणी तो जो काही नियम आहे तो नियम बदलला जाऊ शकतो आणि नियम बदलल्यानंतरच त्या ठिकाणी तो जो तुमचा विषय सहा ते आठला उर्दू माध्यमाचे मुलं घ्या घ्यायला पाहिजे तो तो त्यानंतर होऊ शकतो. परंतु आता त्यांना विरोध करणं किंवा आता नियम बदलणं मला वाटतं तो शक्य नाही आहे. त्यामुळं यापुढे उर्दू माध्यमाच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी त त्या पद्धतीनं पाठपुरावा करावा एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि उर्दू माध्यमाच्या शाळेवरती जे उमेदवार लागलेले होते त्यांना जी अडचण होती ती अडचण संघटनेच्या माध्यमातून आपण दूर केलेली आहे.
आणखी काही अडचणी आहेत पी एम सीच्या, पुणे महानगरपालिकेच्या, त्यांची कोर्ट केस आहे. एक दहा पंधरा दिवस आपण तीही वाट बघूया. तर पंधरा वीस दिवसामध्ये त्यांचा विषय जर पूर्ण झाला नाही तर त्यामधून काही मार्ग निघतो का किंवा मार्ग कसा काढता येईल यासाठी निश्चित म प्रयत्न केला जाईल. त्यानंतर रयत शिक्षण संस्थेचा सुद्धा विषय आहे, तो सुद्धा कोर्टाच्या कोर्टामुळं रखडलेला आहे, त्यालासुद्धा कशा पद्धतीनं सोडवता येईल याचं निश्चितपणे विचार करून त्या रयत शिक्षण संस्थेच्या उमेदवारांसाठी सुद्धा आपण निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं पुढील आता याद्या असतील रखडलेल्या, कन्वर्ट राऊंड असेल तो सुद्धा लवकर लागण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून निश्चित प्रयत्न केला जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.